विलासने आता पहिला गळ टाकलेला आहे. तो बघ केवढा मोठा मासा रे बाप रे बाप. संदेशने आता गांडूळ पकडून आणलेले आहेत. मगाशी आपण पीठ लावतो तेव्हा काही मासे भेटत नव्हते. आता मूर्त्या सर्व घडवून झाल्या, याचं पेंटिंगचं काम बाकी आहे. आता जवळपास एक महिना राहिला आहे गणपतीला. तुम्ही
गणपती पुळ्याचं दर्शन कोकण.
नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण घाग, तुम्ही पाहतात Kokanastha Pravin ही आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण आहोत गावी म्हणजेच कोकणात आणि आपला हा कोकणातला चौथा दिवस आहे. दुपारचे आता तीन वाजले आहेत आणि आता आम्ही चाललो टाइमपास करायला मच्छी पकडायला. तर मच्छीसाठी आम्ही दोन गळ घेतलेले आहेत. काडू काढायला तर कोण एक्सपर्ट नाही आहे, त्याच्यामुळे पिठाचा गोळा घेतलेला आहे. तर आपल्याबरोबर पाठी बघू शकताय संदेश पण आहे. त्याच्या चॅनलचं नाव आहे कोकण कनेक्शन. तो पण सध्या आता नवीन यूट्यूबर आहे, त्याला पण तुम्ही सपोर्ट करा. आता दुपारचे तीन वाजले आहेत आणि मस्त एक आता आपण टाइमपास करायला चाललो आहे मच्छी पकडायला. तिथून मग आपण जाणार आहोत आपला गणपतीचा कारखाना बघायला. आपल्या गणपतीची जी मूर्ती दिलेली आहे ती कशा प्रकारे बनवली ती आपण बघायला जाणार आहोत. मस्त एक ऊन पडलेलं आहे, बारीक बारीक पावसाची रिमझिम आहे. ही आहे आमची तलेवाडी आणि या आमच्या तलेवाडीतली तुम्हाला सुंदर अशी कौलारू घरं दिसत आहेत. गांडूळ पकडायला संदेश मदत करणार आहे. कसे पकडायचं आपल्याला दाखवणार आहे. मेन म्हणजे गांडूळ कुठे भेटतात ते पण आम्हाला माहिती नाही, तो आम्हाला सांगणार आहे कुठे भेटत आहेत ते. पण गव्हाचं पीठ आहे आणि गव्हाच्या पिठामध्ये आपण हळद टाकलेली आहे. गांडला आपल्याला काय भेटली नाही आहेत, त्याच्यामुळे आपण गव्हाचं पीठ टाकून आता मासे पकडणार आहोत.
पकडू का?
बघू आता काय मासे भेटत आहेत काय.
चालतोय.
अजून हा एक गळ आहे, हा इथे एक गळ ठेवलेला आहे. विलासने आता पहिला गळ टाकलेला आहे. तो बघ केवढा मोठा मासा रे बाप रे बाप.
हे काय बोलू नका, शांत गप,
हे आता शांत राहा. तर बघा आता आपल्याला काय भेटत का बघूया.
जास्त बोलू नका रे.
संदेशने पण गळ टाकलेला आहे आणि पाणी बघू शकतो तुम्ही, वाहतं पाणी आहे, संत असं पाणी नाही आहे. ही आमच्या वाडीतून वाहणारी सोनवी नदी आहे आणि ही जाऊन बाव नदीला भेटते. आता सततच्या पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे नदीला सध्या जोरदार असं पाणी आलेलं आहे. ही नदीचं पाणी दि दिवाळीपर्यंत असतं, त्याच्यानंतर पाणी असते असे कमी होऊन ते आटतं. आता पीठ खाल्लेलं आहे, याचा आता इकडे मासे आहेत.
तुला समज आली होती का? काठी आली होती? तर आता पण येऊन आपल्याला वीस ते पंचवीस मिनटं झालेली आहेत. तर आतापर्यंत आपण थोडं म्हणजे थोडं पीठ आपलं खाल्लेलं आहे माशानी, पण मासा काय अजून आपल्याला गळा लागला दिसत नाही आहे एकाला पण. या साईडला संदेश आहे आणि तिकडे विलास आहे.
बरं, एंडिंगला मी असं धरून मला फोटो काढा एंडिंगला असं.
तर आपलं काढू नाही तर आपण आता पीठ लावतोय. पीठ पण एवढं जाड लावतोय, जरा खाऊ दे त्यांना. बघा संदेशने आता गांडूळ पकडून आणलेले आहेत. बघा गांडूळ केवढे मोठे गांडले आहेत बघा. तर आता एक आपण गांडूळ लावतोय, केवढी मोठे गांडले आहेत बघा. ही बघा केवढा मोठा आहे बघा, तो सापासारखा दिसतोय बघा. चालला कुठं तुम्ही?
आम्ही आता याला कावील उतरायला.
हा हा
हाय हाय कावील हाय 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 काय मासा?
कुठं बघतायत, करतायत प्रयत्न पोरं. मगाशी पीठ लावलं, आता गांडूळ लावतायत. अरे कधी एक तरी भेटला का नाही? अरे लोकांना सांगणार काय आम्ही? अर्धा तास झाला आम्हाला एक मासा भेटत नाहीये. आपले मुंबईचे आलेले मित्र आहेत, ते नदीमध्ये पोहण्याचा आनंद घेत आहेत. मासे काय भेटत नाही आहे, मग वैतागलेले आहेत आणि नदीमध्ये आता आंघोळ करायला गेलेले आहेत. आणि जवळपास आपला अर्धा तास झाला, इथं पस्तीस मिनटं झाले आपल्याला येऊन. तीन वाजता आपण आलो होतो. आपण पीठ पण लावलं, गांडूळ पण लावून बघितले, पण मासे काय आपल्याला भेटले नाही. आमचा फुल पचका झालेला आहे. आपण सुतारवाडीमध्ये जाणार आहोत. सुतारवाडीमध्ये एक गणपतीची चित्रशाळा आहे. त्या चित्रशाळामध्ये आपला गणपती दिला आहे बनवायला. तर बघूया कशा प्रकारे आपली मूर्ती बनवलेली आहे आणि ती चित्रशाळा पण तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे मित्रांनो. समोर बघू शकता बघा कशी हिरवीगार अशी शेती दिसते, हिरवीगार अशी शेती दिसते बघा. काय सुंदर असा व्ह्यू आहे. आता मस्त आहे की श्रावणासारखं वातावरण झालं आहे बघा. ओढा आहे बघा, काय नितळ सुंदर असं पाणी आहे बघा ओढ्याला. हे बघा जोरदार असं गणपतीच्या आगमनाची तयारी चालू आहे.
बघू शकता सुबक सुंदर अशा मूर्ती आहे. आता मूर्त्या सर्व घडवून झाल्या, याचं पेंटिंगचं काम बाकी आहे. आता जवळपास एक महिना राहिला आहे गणपतीला. कोंड ओझऱ्यामधली सुतारवाडी आहे, त्या सुतारवाडीमध्ये हा घरगुती कारखाना आहे. तुम्ही मूर्त्या बघू शकताय. ज्यांची चित्रशाळा आहे त्या चित्रशाळेचे मालक आहेत. तर आमची मूर्ती कुठे आहे?
बनवायचं
दिस ती तर सब ती तीच ना लालबागची ती.
लालबाग
हां मित्रांनो, ही समोर आपली मूर्ती दिलेली आहे बघा. ही आहे आपली या वर्षाची मूर्ती आहे, लालबागच्या रायाच्या स्वरूपामध्ये आहे बघा, आसनावर बसलेली.
काय हो काय आलं? काटा लागला होता पायात, त्यानं फोडी टाकला. मग आता कोणाला दाखवलं? काय त्या मंत्र्यांना
आज तू काय करतोय? फिनिशिंग कलरिंग करायला
काय चालू आहे ते काय
आता पुढच्या महिन्यात
पुढच्या महिन्यापासून, म्हणजे एक तारखेपासून जो
एक तारखेपासून सुरुवात.
सध्या आता प्रत्येकाला फिनिशिंग करून फायनल टच, त्याच्यानंतर पेंटिंगला सुरुवात.
कोणाची?
ते विजया बड्या.
विजय पडायचे.
हे काय बनायचं या माझ्या निसर्गाचा आस्वाद घ्या, उद्यापासून कामाला लागायचं आहे. आणि इकडचं तुम्ही व्ह्यू बघू शकता, काय सुंदर असा निसर्गरम्य असा व्ह्यू आहे. आणि त्यांचं छोटंसं खाणी इथे मंदिर पण आहे. हिरवीगार शेती आणि समोर भाग असं हिरवेगार असे डोंगर दिसत आहेत. मोरेवाडी आहे बोर्ड. मगासून आपण गळ घेऊन फिरतोय पण मासे काही भेटत नाही आहे. आम्ही आहोत पड्यालवाडीमध्ये, काटिवली पड्यालवाडीमध्ये आहोत. आता इथे पड्यालवाडीमध्ये बघतो भेटतोय काय मासा काय. हे पड्यालवाडीतलं हे श्री चिंतामणी मंदिर दिसतंय. सुंदर असं हे छोटं खाणी कोकणातलं जे टिपिकल गावचं जे मंदिर असतं तसं मंदिर आहे बघा. श्री चिंतामणी मंदिर, काटवली वरची वाडी. बघू शकता छान सुंदर अशी घरं आहेत बघा. आता इथून पुढे आपल्याला लागणार आहेत अजून दोन वाड्या लागणार. पुढे आहे रायनवाडी आणि त्याच्यानंतर पुढे मग आपली तलेवाडी आहे. चला चला पटापट चला, एक मुंबईच्या नु चला पटापट. गल घेऊन फिरतोय, एक मासा नाही. <laughs> आता टाक कुठे गल टाकाय तिकडं, चला लवकर. अहो दुसरा बघ, हे दुसरा गळ बघ, ह्याला पण काही नाही. मासे पकडायला गेलो तर मासे काय भेटले नाही, पचका झालेला आहे. त्याच्यानंतर चित्रशाळा बघून आलो. चित्रशाळेमध्ये आपला गणपती बाप्पाची मूर्ती बघितलेली आहे. दीड तास झाला आम्ही चालतोय. आता जवळपास अजून अर्धा एक तासाचं चालणं वॉकिंग डिस्टन्स आहे. आणि पाठी सर्व बघू शकता दमल्या सर्व चालून चालून. आणि आता आपण चाललोय घरी मित्रांनो.
आता आपण राईनवाडीमध्ये आहोत आणि सुंदर असे राईनवाडीमधले राधाकृष्णाचं देवालय, राईनवाडी काटवलीचं सुंदर असे मंदिर आहे बघा. आणि आता आपण घरी पोहोचलोत मित्रांनो. तर आपल्या व्हिडिओची इथं सांगता करूया मित्रांनो. आणि आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर आणि आपली काळजी घ्या.